या अधिवेशनामध्ये हे जे काही सगळे पुरावे आमच्याकडे आलेले आहेत मागच्या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी त्यांना वाचवलेले आहे आमचा मुख्यमंत्र्यांबरोबरच आरोप आहे की असे शिष्यपाल तुम्ही का वाचवताय अशी तुमची काय मजबुरी आहे की ज्याच्यासाठी तुम्ही या लोकांना वाचवताय एवढे अपराध डान्स बार चालवतायत वाळू चोरतायत दादागिरी करतायत जमिनी लाटतायत माझ्याकडे सगळी प्रकरणं आली आहेत मागच्या अधिवेशनापासून तिथे लोक समोरून येऊन माहिती देत आहेत की यांनी कोणाकोणाच्या जमिनी ढापल्यात यांनी कोणाकोणाच्या जमिनी खाल्ल्या आहेत कोणाकोणाला दादागिरी करून बेघर केलेलं आहे त्यांच्या पुतण्यानी आत्महत्या केली आहे ही आत्महत्या का केली आहे याचा देखील शोध गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी घेतला पाहिजे त्याचं देखील कारण बाहेर आलं पाहिजे घरातले लोक आत्महत्या करतायत कशासाठी करतायत काय त्याचं कारण आहे त्याच्या मुळाशी जा त्याची चौकशी करा की काय घडलंय की सगळे दारू पिऊन तिकडे जो काय धुमाकूळ चालू आहे खेडमध्ये याची सगळी वाच्यता येणाऱ्या अधिवेशनात होईल काय काय अजून प्रकार मागच्या अधिवेशनात तर फक्त दोनच प्रकरण आली बाहेर या अधिवेशनात पुराव्या सकट पुन्हा सगळी मी प्रकरण देणार आहे आणि यावेळेला मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की तुम्ही किती वेळा हे वाचवणार असे हे सगळे तुमची बदनामी करतायत सरकारची तुमचं सरकार यांच्यामुळे डागळलं जात आहे मुख्यमंत्र्यांनी तरी स्वतःची प्रतिमा स्वच्छ ठेवण्यासाठी अशा मंत्र्यांना हाकलून दिलं पाहिजे आणि हे जे असे नासके आंबे आहेत मंत्रिमंडळातले ते काढले पाहिजेत